राज्यात महिलांवर अत्याचार राजरोसपणे चालू आहे. तसेच दलित समाजावर गावोगावात अत्याचार होत आहेत. राज्यात कायद्याचा धाक अजिबात राहिलेला नाही आणि त्या अत्याचारांच्या निषेधार्थ मातंग एकता आंदोलनाच्या वतीने पुण्यात दहा ऑक्टोबरला जिल्हाधिकारी कार्यालयावर जनाक्रोश मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती मातंग एकता आंदोलनाचे प्रदेश कार्याध्यक्ष अविनाश बागवे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
नमस्कार, जय लहुजी. मी अविनाश रमेशदादा बागवे, नगरसेवक, पुणे महानगरपालिका, कार्याध्यक्ष, मातंग आंदोलन, महाराष्ट्र राज्य. वास्तविक पाहता आता आमच्या महिला आघाडीच्या शहराध्यक्षा ॲडव्होकेट रक्षिता अडसूळ यांनी आपल्याला मोर्चा का आयोजित केला, काय नाही, हे सगळं याच्याबद्दल सांगितलंच. मी परत आता त्या सगळ्या गोष्टी परत रिपीट करून तुमचा वेळ घेत नाही, परंतु सातत्याने गेले काही महिने वारंवार मोठ्या प्रमाणात महिलांवर, लहान मुलांवर लैंगिक अत्याचाराच्या घटना घडतात, बलात्काराच्या घटना घडतात. किंबहुना काही ठिकाणी नंतर त्या महिलेने जी जी पीडित आहे तिच्यावर अत्याचार झाला आहे, तिने काही बोलू नये म्हणून त्या गळा दाबून खून देखील करण्यात आलेला आहे. वास्तविक पाहता ही अशी समाजामध्ये विकृती सातत्याने वाढत चालली आहे. आता खरं तर याच्यावर सरकारने उपाययोजना करणं अपेक्षित आहे, परंतु केवळ एखादी घटना घडली तर एफ आय आर दाखल करून घेण्यापुरतं मर्यादित राहत पोलीस खातं किंवा सरकार काही करत नाहीये. किंबहुना काही उदाहरणं अशी आहेत, जसं भोरची घटना असेल, आपल्या इथल्या पुण्यातल्या वाडिया कॉलेजची घटना असेल, अशा काही घटनांमध्ये तर पोलिसांनी त्या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात पीडितांना त्रास देण्याचा प्रयत्न झाला की नंतर दाखल करतो की हा आमची हद्द नाहीये, ते नाहीये, अंतर्गत विषय आहे, ट्रस्टी सांगतील, हे करतील, असा ह्या ना त्या कारणातून पीडितांना त्रास देण्याचा आणि छळ करण्याचा त्या ठिकाणी आपल्या समोर आलेला आहे. या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून अनेक वेळेस आम्ही आंदोलन घेतली, आम्ही त्या ठिकाणी निवेदन दिली, प्रशासनाला सांगितलं, जिल्हाधिकाऱ्यांना भेटून सांगितलं, परंतु सरकारच्या भूमिकेमध्ये कुठला बदल होताना दिसत नाहीये. आणि जे त्या ठिकाणी राष्ट्रीय गुन्हे अन्वेषण विभागाच्या माध्यमातून जी आकडेवारी ऑनलाईन जी आहे त्याच्या माध्यमातून आपण बघितलं तर इतक्या मोठ्या प्रमाणात जे गुन्हे घडतात त्यातले सत्तर टक्के तरी गुन्हे हे मागासवर्गीय आणि दलितांच्या विरुद्ध होत आहेत, म्हणजे महिला आणि लहान मुलींवर. तर त्याच्यासाठी माता एकता आंदोलन हे राज्यव्यापी काम करण्याची संघटना आहे, त्यांच्या माध्यमातून जर ठरवण्यात आलं की आता याच्याबद्दल बास, आता सर्वांनी एकमुखाने आवाज उठवायचा आणि म्हणून येणाऱ्या गुरुवारी दहा तारखेला म्हणजे परवाच त्या ठिकाणी मोठ्या संख्येने सर्व समाज बांधव रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आहेत आणि मोर्चाच्या माध्यमातून सरकारला जागा करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहेत. भवानी पेठेतील आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या पुतळ्याला हार घालून तिथून नरपतगिरी चौकापासून तर कलेक्टर ऑफिसपर्यंत असा तो त्या ठिकाणी मोर्चाचा रूट असणार आहे. हा मोर्चा जरी मातंग एकता आंदोलनाच्या माध्यमातून, मातंग समाजाच्या माध्यमातून पुढाकारातून होत असला तरी गेले चार पाच दिवस व्हॉट्सअप आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून जे सगळीकडे प्रसार आणि प्रचार चालू आहे, अनेक इतर समाजाची लोक, माळी समाजातले काही संघटनाचे प्रतिष्ठान काही लोक असतील, तेली समाजाचे सुदुंबराचे संघटनेचे लोक असतील, मुस्लिम समाजाचे आमचे कुरेशी बांधव असतील, आमच्या कॅम्पमधले असतील, त्या ठिकाणी मराठा बांधव असतील, या सगळ्यांनी या मोर्चाला पाठिंबा दर्शवलाय.
वर्षा काळे, star Maharashtra news, Pune.